जालन्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असणाऱ्या व्यक्तींचे शस्त्र परवाने होणार रद्द, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची माहिती. गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सध्या शस्त्र परवान्यांचा मुद्दा ऐरणीवर आलाय. सध्या राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात शस्त्र परवाने रद्द करण्याच्या प्रक्रिया सुरू असताना जालना जिल्हा पोलीस प्रशासन देखील ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. जिल्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असणाऱ्या व्यक्तीचे शस्त्र परवाने रद्द केले जाणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता दिली. जालना जिल्ह्यात सहाशे बावन्न परवाने असून त्याची देखील तपासणी सुरू असल्याचे पोलीस अधीक्षकांनी म्हटले. शस्त्र परवाना दिल्यानंतर बऱ्याच लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल असल्याचं आढळून आले असल्याची त्याची तपासणी आता अंतिम टप्प्यात असून लवकरच त्याचा प्रस्ताव आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पाठवणार असल्याचं अजयकुमार बन्सल यांनी सांगितलं. दरम्यान मागील वर्षात सोळा गावठी पिस्तूल, शंभरपेक्षा जास्त तलवारी जप्त केल्या असल्याची पोलिसांनी माहिती पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली.
आपण जर अवैध शस्त्राबद्दल विचार केला तर मागच्या वर्षभरात सोळा देशी कट्टे तसेच शंभरपेक्षा जास्त तलवार, कोयते वगैरे आपण जप्त केलेले आहे, ज्यामध्ये काही कुरिअरच्या माध्यमातून तलवार वगैरे पण येत होती, ती पण जप्त केलेली आहे. पण त्याला जोडून परवानादार शस्त्र पण आपल्याकडे सहाशे बावन्न आहे आणि त्याची तपासणीचा प्रोसेस सुरू आहे. बरेच लोकांवर क्रिमिनल रेकॉर्ड त्या शस्त्र लायसन्स नंतर गुन्हे घडलेले असा आढळून आलेला आहे. त्यामध्ये जो गुन्ह्यामध्ये अजून कोर्टची किंवा पोलिसाची कारवाई सुरू आहे किंवा जो गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहे त्याची तपासणी आता शेवटच्या टप्प्यात आहे. त्याच्यानंतर त्या सर्व लोकांचे शस्त्र परवाने कॅन्सल करण्याचे प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी महोदयाला पाठवले जाईल.
खरपुडी रोडवरील ब्रह्मपुरी येथून एक चाकू आणि गुप्ती जप्त. तालुका जालना पोलिसांची एकावर कारवाई, गुन्हा दाखल. तालुका जालन्यातील खरीपुडी रोडवरील ब्रह्मपुरी येथील अरुण बाबाराव ठाकरे याच्यावर तालुका जालना पोलिसांनी कारवाई करून त्याच्या ताब्यातून एक चाकू आणि एक गुप्ती जप्त केली आहे. ही कारवाई मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी करण्यात आली. जालना तालुक्यातील खरपुडी रोडवरील ब्रह्मपुरी येथे एक इसम हा धारदार शस्त्र बाळगून असल्याची माहिती तालुका जालना पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे तालुका जालना पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी ब्रह्मपुरी येथे जाऊन तपासणी केली असता अरुण बाबाराव ठाकरे याच्यावर सदर एक धारदार चाकू आणि एक गुप्ती असल्याचे आढळून आले. पोलिसांनी त्याच्यावर तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून त्याच्या ताब्यातील एक चाकू आणि एक गुप्ती देखील जप्त केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी त्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांसह केली.
सदरचा एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. त्या त्यानुसार माळी पोलीस कॉन्स्टेबल माळी, अ, धस आणि काळे यांना एक माहिती मिळाली होती की एक इसम चाकू आणि गुप्ती घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अ, त्यांनी खरपुडी रोडवर ते इसमाला ताब्यात घेतलं होतं. त्याच्या अ, जवळच्या मोटरसायकलवर वरून जात असताना त्याला ताब्यात घेत घेऊन त्याची झडती घेतली असता त्याजवळ एक गुप्ती आणि एक चाकू मिळून आलेला आहे. त्यानुसार आर्म्स ॲक्ट चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.